विनटलेला हा परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शानं पवित्र झालेला परिसर डाकराम सुकळी. आणि डाकराम सुकळीला या ठिकाणी भक्तांची जमलेली मांदियाळी आणि त्याचबरोबर आदरणीय माजी आमदार दिलीप भाऊ बनसोड यांनी अतिशय महत्त्वाचा विचार या ठिकाणी घेतला. समाजाला संघटित करणे, समाजाच्या समस्या सोडवणे, त्याबरोबर त्यांचा सामुदायिक विवाहाचा सोहळा आयोजित करणे, अशा विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करून या ठिकाणी ते दोन हजार सालापासून सातत्याने करत असतात. आणि म्हणून भाऊ धन्यवादास पात्र आहे. आजच्या कार्यक्रमासाठी माननीय खासदार जी डॉक्टर नामदेवरावजी क्रिसान हे सुद्धा या ठिकाणी गडचिरोलीचे आलेले आहेत. आताच विषय निघाला की भंडारा जिल्ह्याचे खासदार पडोळेजी आणि क्रिसानजी हे दोन खासदार या ठिकाणी आहेत. तर आता भाऊ सत्तेतच आहे असं, कारण भाऊ अध्यक्ष आहे, तर दोन खासदार बाजूला असल्यानंतर विकासाची गंगा ही वेगवान करता येऊ शकते. आणि म्हणून दोघांच्याही खासदार निधीचा उपयोग या ठिकाणी करून या ठिकाणी एक महानुभाव पंथीय येणाऱ्या भक्तांसाठी, भारतातल्या येणाऱ्या श्रद्धावंतासाठी पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी चांगली दोन एकर जागा विकत घेऊन त्या ठिकाणी एक संकुल उभं करावं. अनेक तीर्थयात्रेच्या शेकडो हजारो लोक येतात, त्यानंतर गाड्या येतात, त्यांना थांबण्यासाठी भाऊने या दोन्ही खासदारांची मदत घ्यावी, कारण दिल्लीची सत्ता आज फार मोठी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे दोन खासदार आपल्याला प्राप्त झालेले. आणि विशेष म्हणजे आमचे खासदार डॉक्टर साहेब हे आपले भूमिपुत्र आहे, या मंगेशझरीजवळच्या टोल्याचेच ते राहणार आहे. यापूर्वी त्यांची माझी भेट झालेली आहे. अतिशय विकास उदयोन्मुख अशा प्रकारचं व्यक्तित्व आहे आणि तेच दिलीप भाऊंचं सुद्धा तसंच आहे. आणि म्हणून दिलीप भाऊ निश्चितच आता गेले असतील, पण पुढे आता ते खा या ठिकाणी आमदार म्हणून निवडून येणारच आहे पुढच्या निवड निवडणुकीमध्ये. अशा शुभेच्छा त्यांना देतो. आणि परमेश्वर साधनदाता श्री चक्रधर महाराजांच्या कृपेनं त्यांच्या पुनः त्या ठिकाणी पुनश्च ते दिवस प्राप्त हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि संपूर्ण या ठिकाणी ज्यांचा विवाह आहे त्या सर्व वधूवरांना शुभेच्छा देतो, कारण त्यांच्या जीवनामध्ये सत्य तेच अपेक्षित असावे, जीवन मांगल्याने पूर्ण व्हावे, प्रेमाचा संदेश जनमानसात प्रतिबिंबित व्हावा, हे सामर्थ्य त्या वधूवरात येवो याची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि एक मागणी करतो की बाबा हो, तुमचं जीवन एका पवित्र ठिकाणी लग्न होत आहे आणि म्हणून तुम्ही निर्व्यसनी राहा, दारू पिऊ नका, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या आशीर्वादाचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.